धम्मपद. जरा वग्गो. विशाखेच्या मैत्रिणीची कथा. अज्ञानात जगू नका. स्थळ जेतवन श्रावस्ती. कोनु हासो किमानंदो निच्चं पज्जलितोय सती निच्चं पज्जलिते सती अंधकारेण ओनद्धा पदिपंनं गवेसतंग. अर्थ, जेथे हे जग दुःखात निरंतर काळापासून जळत आहे, जेथे हे जग दुःखात निरंतर काळापासून जळत आहे, तेथे कसला आनंद आणि हास्य. अंधकाराने अज्ञानाने सर्व बाजूनी सर्व बाजूंनी वेढलेले असूनही दिव्याच्या प्रकाशाचा शोध का घेत नाहीस? अंधकाराने अज्ञानाने सर्व बाजूंनी वेढलेले असूनही दिव्याच्या प्रकाशाचा शोध का घेत नाहीस, असा प्रश्न केलेला आहे. <clears throat> गाथा कथा अशी आहे. श्रावस्ती येथील काही गृहस्थांनी आपल्या पत्नींना महाउपासिका विशाखा सारख्या उदार धार्मिक व चरित्रवान व्हाव्यात या हेतूने काही दिवसासाठी काही दिवसांसाठी तिच्याकडे पाठविले. एका महोत्सवाच्या प्रसंगी पुरुषांनी मद्यपानाचे सेवन केले आणि कामावर निघून गेले. नंतर त्या स्त्रियांनी सुद्धा उरलेल्या मद्याचे सेवन करून विशाखेकडे गेल्या. तसेच उरलेले मद्यसुद्धा सोबत नेले. तेथे काही वेळ उद्यान क्रीडा केल्यावर पुन्हा उरलेले मद्य सेवन केले व प्रमादित होऊन इकडे तिकडे विचरण करू लागल्या व नाचू लागल्या. तेव्हा विशाखाला फार वाईट वाटले आणि तिने त्या स्त्रियांना बोलावले व म्हणाली, भगिनींनो, मद्यपान करून तुम्ही अनुचित कार्य केले, यामुळे माझी बदनामी होईल, तसेच तुमच्या पतींना सुद्धा वाईट वाटेल. यापुढे तुम्ही असे मद्यपान करू नका.
काही दिवसांनी त्या स्त्रियांनी विशाखेला भगवंतांचे धम्म प्रवचन श्रवण करण्यासाठी विहारात घेऊन जाण्याचा आग्रह केला. मागील प्रसंगानुसार त्या मद्यपान करतील अशी तिला शंका आली, परंतु आपण भगवंतांचे दर्शन हेतूने विहारात जात आहोत, आपण भगवंतांचे दर्शन हेतूने विहारात जात आहोत असे सांगितल्याने विशाखेने त्यांना जाण्याची तयारी करण्यास सुचविले. त्या सर्व स्त्रिया तयारी करून व अंगावरील वस्त्रामध्ये अंगावरील वस्त्रांमध्ये मद्याच्या शिश्या लपवून ठेवून विशाखेबरोबर विहारात जाऊन पोचल्या. तेथे गेल्यावर काही वेळाने विशाखाची नजर चुकवून त्यांच्याजवळ असणाऱ्या मद्याचे सेवन केले व तथागतांच्या समोर धम्म श्रवण करण्यासाठी जाऊन बसल्या. महाउपासिका विशाखाने भगवंतांना धम्मोपदेश करण्याची विनंती केली, परंतु मद्यपानामुळे त्या स्त्रियांचे शरीर थरथर कापू लागले. नशेमुळे त्या स्त्रिया मदोन्मत्त होऊन गाऊ लागल्या, टाळ्या वाजवू लागल्या, तर काही बुद्धाच्या समोरच असभ्यपणे नाचू लागल्या. त्यांनी लाज लज्जा सोडून सर्व मर्यादेचे उल्लंघन केले. काही वेळाने त्यांच्या डोळ्यासमोर अंधेरी अंधेरी आल्याने त्या एक एक करून खाली कोसळू लागल्या. नशा उतरल्यानंतर महिला हळूहळू भानावर येऊन उठून बसल्या. तेव्हा तथागत सर्व महिलांना उपदेश करताना म्हणाले, उपासिकांनो, तुम्ही प्रमादित चित्ताने विहारात यायला नको होते. मद्यप्राशनामुळे मार देवतेला संधी मिळाली. तुमच्या माध्यमातून तिने असभ्यतेचे दर्शन घडवून आणले. आता यापुढे तुम्ही नेहमी अप्रमादी व जागरूक राहण्याचा प्रयत्न करायला हवा. <clears throat> पा भगवंतांनी किती चांगला तिथं शब्द वापरला.
मद्यप्राशनामुळे मार देवतेला संधी मिळाली. तुमच्या माध्यमातून तिने असभ्यतेचे दर्शन घडून आणले. आता यापुढे तुम्ही नेहमी अप्रमादी व जागरूक राहण्याचा प्रयत्न करायला हवा. सर्वत्र अंधकार असताना त्यातून बाहेर येण्यासाठी प्रकाश शोधण्याचा प्रयास करावा. अशा प्रकारे महिलांना समजावून <clears throat> अशा प्रकारे महिलांना समजावून सांगताना तथागतांनी ही गाथा म्हटली होती. तात्पर्य, जीवन क्षणभंगूर आहे. जीवन क्षणभंगूर आहे. जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत योग्य मार्गाने जगावे. शरीराची आसक्ती करू नये. अहंभाव आत्मभाव सोडून द्यावा. सदाचाराच्या मार्गाने जीवन जगावे. जीवन क्षणभंगूर आहे, कधी जायान सांगता येत नाही. आता इथं हा उद्या सकाळी गेलो तर
काही सांगता येत नाही.
काही सांगता येते काय? आहे का नाही? काही होऊ शकते, होऊ शकते काळ संपन उद्या, आहे का नाही? असंही होते. पण काळ कधी संपन याची अवस्था प्राप्त करावी लागते. काळ कधी संपन हे माहीत नाही, पण काळ संपन हे माहीत करण्याची अवस्था प्राप्त करावी लागते भगवंतासारखी. तेच तर आहे धम्म. सांगून गेलो पाहिजे आपण. सगळेजण ऐंशी ऐंशी वर्ष जगले पाहिजे, जास्त नाही म्हणत मी, ऐंशी वर्ष जगले पाहिजे आणि सांगून गेले पाहिजे, बाबू चालली मग आता मी कुठं, मा माझं जाण्याचा वेळ झालेला आहे, असं झोपायचं मस्त भगवंतासारखा आणि निघून जायचं खुशी खुशी. किती चांगलं वाटते ऐकायला. तेच तर अवस्था प्राप्त करायची आहे, तेच तर झाली पाहिजे. म्हणून जीवन क्षणभंगूर आहे. जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत योग्य मार्गाने जगावे. शरीराची आसक्ती करू नये. अहंभाव आत्मभाव सोडून द्यावा. सदाचाराच्या मार्गाने जीवन जगावे. हेच आहे कुशल कर्म, सदाचार, कुशल कर्म, त्याच्याच मूर्ती ते. सदाचार म्हणजे चांगले कर्म. कर्मामध्ये कर्मामध्ये दोन कर्म येते, एक वाईट कर्म, एक चांगले कर्म. सदाचारामध्ये काय येते? एकच येते, फक्त चांगलं चांगलं चांगलं. सदाचाराच्या मार्गाने जीवन जगावे. सदाचार हेच हेच कर्म आहे सदाचार. इकडंच तर वळा लागते कंटिन्यू, सातत्य.
प्रॅक्टिस. प्रॅक्टिसनं काय होते, चांगली सवय लागते आणि त्यापासून मग काही उत्पन्न होत नाही, काही कुठली हानी प्र-, रोग रोग उत्पन्न होत नाही. आता एखाद्यानं एखाद्यानं तसं सांगितलं तर कोणी ऐकत नाही. डॉक्टरनं सांगितलं बातच ऐकते. काहून? माय बी पाचशे गेले म्हणते डॉक्टर दवाखान्यात. डॉक्टरनं म्हटलं असं कर, नाही गेलं तर अजून उद्या पाचशे गेले तर ऐकाच लागन. मग कोणी जर फुकटात सांगितलं फुकटात, त्याचं नाही ऐकत. ऐकते काय? नाही ऐकत, कारण पैसे नाही गेले ना. मग डॉक्टर म्हणून पैसे घेते, तसे ऐकत नाही म्हणते हे, म्हणून आम्ही पैसे घेतो म्हणते. डॉक्टर म्हणते फीसच त्याच्यासाठी आहे ना त्याची होती, डॉक्टर त्यासाठी बनले आहे ते, फीस घेतली तरच इलाज करतात, असं आहे ते. तेव्हाच ते पेशंट बरोबर ऐकते फीस घेतल्यावर, तसं नाही ऐकत. म्हणून सदाचाराच्या मार्गाने जीवन जगावे. इथेच थांबतो. साधू साधू साधू.